तेव्हाचे वाचक नारायण धारप यांचे पुस्तकं येण्याची आतुरतेने वाट पाहत होते. आणि तेव्हा एक काळ होता म्हणजे जे जो या पुस्तकांनी या लेखकांनी खूप गाजवलाय. ती वाडी जी आहे तिथे काहीतरी अनएक्सपेक्टेड गोष्टी घडतात, म्हणजे जिथं जो माणूस तिथं गेलाय तो वापस आलेलाच नाही असं यात सांगितलं. ज्याच्या समोर एक काळा पुतळा उभा असतो, नखशिखांत काळा असतो आणि हळूहळू ते फॉस्फरसने भरलेले असे ते त्या पुतळ्याचे जे डोळे असतात ना, डोळे आणि दात असे चमकायला लागतात. आणि रहस्य जाणून घेण्याची माणसाला नेहमीच एक्साइटमेंट असते. त्यामुळे मी आणि माझं फ्रेंड सर्कल जेव्हा केव्हा कुठे गप्पा मारत एकदम निवांत बसलोय तेव्हा प्रत्येकाच्या तोंडातून पास्टमध्ये आलेले असे काही हॉरर एक्सपिरियन्सेस बाहेर पडलेले आहेत. मग कोणाला हॉस्टेलमध्ये असे अनुभव आले तर कोणाला गावाकडे शेतात किंवा कोणाला शाळेतून कॉलेजमधून घरी येताना रस्त्यावरती काहीतरी अनाकलनीय घडलंय असं झालेलं आहे. तर हे असे छोटे छोटे अनुभव जेव्हा कथांचं रूप घेतात तेव्हा चालू होतं नारायण धारप यांच्या पुस्तकांचं भांडार. Hi and hello, welcome to Readers Dias. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मराठी साहित्यातील रहस्यकथा, गूढकथा आणि भयकथा यांची ओजी नारायण धारप यांच्या पुस्तकांविषयी आपण बोलणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही इंस्टाग्रामवर रीडर्स अंडरस्कोर डायस याला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सुद्धा रीडर्स डायसला सबस्क्राईब करा. Let's get started with the video. पुस्तकांकडे वळण्यापूर्वी मला तुम्हाला सांगायचं की नारायण धारप नेमके कोण होते? तर मराठी साहित्यामध्ये भयग्रस्त गूढकथा आणि रहस्यमय कादंबऱ्या यांचं स्वतंत्र दालन ज्यांनी चालू केलं ते होते नारायण धारप. दोन हजार अकरामध्ये त्यांच्या अनोळखी दिशा या भयकथांवरती एक स्टार प्रवाहावर मालिकासुद्धा आली होती जी खूप लोकप्रिय झाली होती. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये आनंद राय यांनी नारायण धारप यांच्या पुस्तकांपासून प्रेरणा घेऊन तुंबाड नावाच्या चित्रपटाची सुद्धा निर्मिती केली होती, जो तुम्ही पाहिलाच असेल असं मी अज्युम करते. नारायण धारपांची पुस्तकं का वाचायची? तर नंबर एक, बेस्ट फॉर बिगिनर्स. म्हणजे नारायण धारपांमध्ये एक वेगळी लेखनशैली आहे की ज्यामुळे ते वाचकांना शेवटपर्यंत गुंतवून ठेवू शकतात. कथानकात पुढे काय घडणार आहे ही एक्साइटमेंट लागून राहिल्यामुळे आपण कधी एकदा पुस्तक संपवून टाकतो असं वाटायला लागतं, ज्यामुळे वाचनाची गोडीसुद्धा निर्माण होते आणि वाचनाची सवयसुद्धा लागते. नंबर दोन, त्यांची भाषा. त्यांची लेखनशैली एकदम चित्रमय आहे, म्हणजे असं वाटतच नाही की तुम्ही पुस्तक वाचताय. या घटना तुमच्या डोळ्यासमोर प्रत्यक्ष घडत आहेत आणि तुम्ही त्या वातावरणाचा एक भाग होऊन ते सगळं काही विटनेस करताय असं वाटतं. सो त्यामुळे तुमचे इमॅजिनेशन स्किल्स सुद्धा डेव्हलप होतात. तिसरं सर्वात महत्त्वाचं reason, last but not the least, ते म्हणजे की प्रेम, द्वेष, विरह, संघर्ष सेल्फ हेल्प, त्याच्यानंतर टाईम अँड मनी मॅनेजमेंट या विषयावरती तुम्हाला बाजारात अनेक पुस्तकं सापडतील, अनेक पुस्तकं भेटतील. परंतु तुम्हाला जर भीती, हॉरर नावाचा हा जो जॉनर आहे, ही ही पण एक आपली एक फिलिंगच आहे, बरोबर, जसं बाकीचे फिलिंग आहेत, ती जर एक्सप्लोअर करायची असेल तर तुम्हाला नारायण धारप यांची पुस्तकं is the best best option. आता आपण नारायण धारप यांच्या पुस्तकांविषयी जाणून घेऊया. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगते की तुम्हाला जर वाचायला सुरुवात करायचीच असेल ना, तर तुम्ही नारायण धारप यांचं कोणतंही पुस्तक उचला आणि वाचायला चालू करा. त्यातली पाच मी वाचलेली आहेत ज्याविषयी आज आपण बोलणार आहोत, आणि त्यातलं पहिलं आहे चेटकीण. तर बेसिकली मी कोकणातली नाही आहे, पण मला कोकण फार आवडतं आणि चेटकीण ही जी कादंबरी आहे यातली जी कथा आहे ती कोकणातलीच आहे. सोनाली नावाचं एक मेन कॅरेक्टर आहे जी शहरातच राहिलेली वाढलेली मुलगी आहे. आजी वारल्यानंतर ती आजीच्या घरी येते कोकणामध्ये आणि आजीच्या घराच्या शेजारी पण एक वाडी आहे, कोकणात वाडीच म्हणतात ना, तर ती वाडी जी आहे तिथे काहीतरी अनएक्सपेक्टेड गोष्टी घडतात. म्हणजे जिथं जो माणूस तिथं गेलाय तो वापस आलेलाच नाही असं यात सांगितलेलं आहे. आणि या सगळ्या कॉन्सिक्वेन्सेसमध्ये सोनाली नेमकं काय करते याच्यावरती चेटकीण नावाची कादंबरी आहे. दुसरं पुस्तक आहे चारशे चाळीस चंदनवाडी. तर बेसिकली या पुस्तकामध्ये असं आहे की एक फॅमिली आहे जी चारशे चाळीस चंदनवाडी नावाच्या घरी शिफ्ट होते आणि तिथे दोन वर्ष राहिल्यानंतर त्यांना रिअलाईज व्हायला लागतं की इथल्या घराच्या बेसमेंटमध्ये एक निगेटिव्ह एनर्जी आहे ज्याच्यामुळे पूर्ण घर हळूहळू हॉन्टेड व्हायला लागलं आहे. सो त्या वास्तूला पवित्र करण्यासाठी त्या वास्तूचा वास्तूची मागची हिस्ट्री जाणून घ्या, तिथं आधी जे जे लोक येऊन राहिलेले आहेत त्यांचे काय एक्सपिरियन्सेस होते, तर या सगळ्या जर्नीवरती हे पुस्तक आधारित आहे. तिसरं पुस्तक आहे सैतान. तर याच्यामध्ये असं आहे की पुण्यामध्ये एक ओसाड माळरान आहे, एक जागा आहे जिथं विमानाचा अपघात होतो आणि अपघात झाल्या झाल्या सर्व सतातले जे प्रवासी आहेत ते जागेवरच मरतात. परंतु मरण्यापूर्वी त्यांच्या मनातल्या ज्या अतृप्त इच्छा होत्या तर त्यांचा भूतामध्ये एक निगेटिव्ह एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होतं, हे या पुस्तकामध्ये आहे आणि त्याच्यावर बेस्ट पुढची स्टोरी बिल्ड केली आहे. त्यासाठी तुम्हाला पुस्तकच वाचावं लागेल. चौथं पुस्तक आहे शोध. तर या कादंबरीचं नावच आहे एक भयावह कादंबरी शोध. तर याच्यामध्ये असं आहे की एक रिकामी जागा आहे, म्हणजे जागा नाही म्हणता येणार त्याला, एक शहरातला एक बंगला आहे जो कायम ओपनच असतो, रिकामाच आहे तो. आणि तिथे असं सांगितलं गेलं की तुम्ही एकटं नाही गेलं पाहिजे, दिवसाच गेलं पाहिजे जायचं असेल तर, आणि सोबत कुणाला तरी घेऊन गेलं पाहिजे. पण त्याच्या दारं खिडक्या कायम उघड्याच असतात. मग कधी कधी तिथे लहान मुलं खेळायला वगैरे जातात आणि मग त्यांचं तिथे काय होतं पुढं याच्यावरती आहे. तर एका भयानक सत्य तिथे दडलेलं आहे असं याच्यामध्ये सांगितलंय, त्यासाठी हे पुस्तक वाचा. आणि त्यानंतर last but not the least अंधारातील उर्वशी. तर याची कथा जशी काही फार इंटरेस्टिंग नाही आहे, पण यातले एक इन्सिडन्स खूप छान आहे की दिनकर नावाचे एक मेन मेन कॅरेक्टर आहे, ज्याच्यासमोर एक काळा पुतळा उभा असतो, नखशिखांत काळा असतो आणि दिनकरच्या हातात एक पिशवी असते. त्याच्यामध्ये तो जे जे सामान टाकेल ना, तर त्या पिशवीला माणसाचा आकार प्राप्त होतो आणि हळूहळू ते फॉस्फरसने भरलेले असे ते त्या पुतळ्याचे जे डोळे असतात ना, डोळे आणि दात असे चमकायला लागतात आणि मग त्याच्यावरती तो दिनकर काय करतो आणि असं दिवसाढवळ्या असं घडतंय हे त्यात दाखवलंय. सो बघा, इंटरेस्टिंग आहे थोडं, पण थोडं हॉरर आहे, बट स्टील छान आहे. सो ही होती नारायण धारप यांची माझी पाच फेवरेट पुस्तकं. त्यांची अजून खूप पुस्तकं आहेत. तुम्ही कुठली पुस्तकं वाचली आहेत, कुठल्या कादंबऱ्या तुम्हाला आवडल्यात ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. माझ्याकडे हे एक आहे, ऐसी रत्ने मिळवीन, पण हे मी वाचलं नाही आहे, त्याच्यामुळे मी याच्याबद्दल जास्त काही सांगितलं नाही. तुम्ही हे वाचलं असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये याचा रिव्ह्यू नक्की द्या. आणि दुसरं म्हणजे असं की नारायण धारप यांची जी ही पुस्तकं आहेत तर ही गेल्या शतकात साठच्या दशकात लिहिलेली आहेत. सो सगळ्या स्टोरीज मागच्या आहेत, पण आजही ते वाचताना अशी एकदम नवे नवे वाटायला लागतात. आणि तेव्हा दूरदर्शन, प्रसारमाध्यम एवढे काही पॉप्युलर नव्हते आत्तासारखे, सोशल मीडियासारखं तेव्हा मनोरंजनाचं साधन दुसरं काही नव्हतं. सो अशा हॉरर स्टोरीजच लोकांना अशा खिळवून ठेवत होत्या, मनोरंजनाचं साधन एवढंच होतं. त्यामुळे तेव्हाचे वाचक नारायण धारप यांचे पुस्तकं येण्याची आतुरतेने वाट पाहत होते. आणि तेव्हा एक काळ होता म्हणजे जे जो या पुस्तकांनी, या लेखकांनी खूप गाजवलाय, ते हे पुस्तकं त्यापैकी एक आहे. आजवर तुम्ही अनेक हॉरर मूवीज और सिरीज पाहिले असतील, परंतु असे काही हॉरर पुस्तकं वाचणं म्हणजे खरंच एक खूप वेगळा चित्तथरारक अनुभव असतो असं म्हणता येईल. कारण की मूवीजमध्ये कसं असतं की तिथे म्युझिक असतं, गाणी असतात, त्याच्यानंतर चित्र असतात, समोर दाखवलेले असतात, दृश्य असतात, तर त्याच्यावर बेस्टच आपल्याला भीती वाटते. म्हणजे जे दिग्दर्शकाला दाखवायचे आपण तेच बघतो. परंतु अशी जी पुस्तकं असतात ना, ते वाचताना तुम्ही तुमचं स्वतःचं कल्पना विश्व बनवू शकता, ते तुम्ही स्वतः एक्सप्लोअर करू शकता. आणि ती ताकद नारायण धारप यांच्या शब्दांमध्ये आहे. म्हणजे त्यांचे शब्दच तुम्हाला भीती घालू शकतात, म्युझिकची वगैरे काहीच गरज नाही. So yes, this is the end of our video. कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि प्लीज इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करा. Readers Diasला यूट्यूबलाही सबस्क्राईब करा. And thank you so much for staying with me this long. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.